आता आपल्याला फ्रंट साईड काढायची आहे. बॅक साईड यावर घेऊन आहे त्याप्रमाणे असे ठेवून फक्त समोरच्या भागाची उंची वाढवायची आहे. एक इंच उंची वाढवायची आणि कमरेच्या ठिकाणी आपल्याला टक्स देण्यासाठी एक इंच वाढवायचे. असं केल्यानंतर आर्महोलच्या ठिकाणी आपल्याला अर्धा अर्धा इंच आतमध्ये आकार द्यावा लागतो, त्यामुळे आपल्या समोरील बाजूला झोळ येत नाही. गळा रुंदी दोन घ्यायची, गळा खोली सहा. गळ्याच्या या साईडला समोरच्या भागाला असा आकार द्यायचा आहे. बाहेरून वरती दोनच ठेवायचा आहे, खाली बाहेरून आकार द्यायचा आहे. आपला टक्स पॉइंट हा साडेनऊ वर, ब्लाऊजचा टक्स पॉइंट हा साडेनऊ ते दहाच्या दरम्यान घ्यायचा आहे. साडेतीन इंच या साईडने यायचं गळ्याकडील बाजूने. हा पॉइंट या ठिकाणी जोडून द्यायचा. एक इंच टक्सच्या या बाजूने, एक इंच या बाजूने. दाखवल्याप्रमाणे आखायचं बरोबर. एक इंच या साईडने, एक इंच या साईडने. नंतर हे टक्स व्यवस्थित जोडायचे. हा भाग आर्महोलकडे जातो, हा मधला भाग कट करायचा असतो, त्यामुळे इकडच्या भागाला आपल्याला एक्स्ट्रा वाढवलेलं असतं. या ठिकाणी आपल्याला एक इंच एक्स्ट्रा वाढवायचं असतं. आता आपल्याला असं कट करून घ्यायचं. स्लीवची cutting करायची आता. बंद बाजूकडून माप टाकायचे. स्लीवची आपली पूर्ण उंची आहे नऊ. त्यानंतर खाली तीन इंच घेऊन सरळ असं दाखवल्याप्रमाणे अशी रेष मारून घ्यायची.
नंतर या ठिकाणी आर्म होलचं माप टाकायचं आहे. आर्म होल आपला सहा आहे. चाळीस छातीला आपण आर्म होल सहा घेतलेला आहे. दोन इंच वाढवायचं एक्स्ट्रा, सहा प्लस दोन इंच जे वाढवलेलं आहे तो पॉईंट घेऊन या पॉईंटला जोडून द्यायचं, प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. दंडघेर येतो आपला सहा प्लस शिलाई मार्जिन आठ. अशा पद्धतीने स्लीवचे cutting करायचे. दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित cutting केल्यावर ब्लाऊज अजिबात चुकणार नाही. cutting व्यवस्थित करायची आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने चाळीस छातीच्या बॅक साईड फ्रंट साईड आपले रेडी झालेले आहे. पेपर cutting सुरुवातीला नवीन शिकणाऱ्यांनी पेपर cutting करून ठेवणंच महत्त्वाचं आहे.